शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी. सुजल ॲग्रो, नाना मास्टर नगर, कर्जत येथे power tiller, power weeder, brush cutter, फवारणी पंप यांसारखी शेती उपयुक्त अवजारे उत्तम क्वालिटी आणि वाजवी किमतीत उपलब्ध. व्ही एस टी शक्ती आणि किसान क्राफ्ट कंपनीचे अधिकृत विक्रेते, शासकीय अनुदानास पात्र. आजच सुजल ॲग्रो, नाना मास्तर नगर येथे भेट द्या आणि आपल्याला आवश्यक असलेली शेती उपयुक्त अवजारे खरेदी करा. संपर्क नऊ सहा सहा पाच नऊ आठ नऊ एक एक एक, आठ सहा दोन पाच शून्य सहा शून्य सात आठ सात.
राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांच्या वाढदिवसानिमित्तानं कर्जतकरांसाठी आणि विशेषतः ग्रामीण भागातील आदिवासी भागातील नागरिकांना सुविधा मिळावी याच निमित्तानं मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. नवी मुंबईतील डी वाय पाटील हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत आरोग्य शिबिर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आयोजित करण्यात आलंय. पाथरज जिल्हा परिषद विभाग अंतर्गत राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते आणि सुधाकर घारे यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम राबवून सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न या निमित्तानं केलाय. कोणत्या प्रकारे बॅनरबाजी न करता किंवा बॅनरवर खर्च न करता ग्रामीण भागातील आदिवासी बांधवांसाठी विशेष आरोग्य शिबिर आयोजित करून तसंच रक्तदान शिबिर सुद्धा आयोजित करण्यात आलंय. या शिबिरामध्ये तज्ज्ञ डॉक्टर उपस्थित राहणार आहेत. ज्ञानेश्वर बागडे, VikasNama, कर्जत.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.